आज आपण इथं कैरीची चटणीचा पाचवा प्रकार बघतोय. दिसायला अगदी खोबऱ्याच्या चटणीसारखी पांढरी शुभ्र आणि चवीला एकदम मस्त, करायला एकदम सोपी आणि एकदम झटपट. कैरीच्या चटणीचा असा प्रकार कदाचित यापूर्वी तुम्ही पाहिला नसेल. या चटणीमध्ये आपण जे कैरीचं प्रमाण ठेवलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. इथं कैरी घेताना थोडीशी आंबट कैरी घ्यायची म्हणजे चटणीला एकदम परफेक्ट चव येते. खायला जबरदस्त छान लागते. सो एकदा नक्की करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं पाव कप कच्चे शेंगदाणे मी भिजत घातलेले आहेत. दोन तासासाठी भिजत घालायचं आहे. या चटणीसाठी थोडीशी आंबट कैरी वापरायची. शेंगदाणे पाव कप आहेत म्हणून इथं कैरीच्या फोडी आपण अर्धा कप घेतलेल्या आहेत किंवा टेस्ट बघून थोड्याशा अजून वाढवणार आहे, पण किमान शेंगदाण्याच्या डबल आपल्याला कैरीच्या फोडी घ्यायच्या आहेत. इथं आपले शेंगदाणे भिजलेले आहेत. कैरीची साल काढून फोडी करून सुद्धा कैरी तयार आहे. शेंगदाणे चटणी पॉटमध्ये घालायचे आणि हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त, पण थोडीशी तिखट चांगली लागते बरं काही. आणि कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. कैरीच्या फोडी आपण थोड्याशा बघून घालणार आहे आणि चवीपुरतं इथं मीठ घालून थोडंसं जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. इथं कैरीची चव थोडीशी कमी वाटते म्हणून मी प्लेटमध्ये ज्या कैरीच्या फोडी घेतल्या होत्या त्या सगळ्या घालून परत एकदा चटणी वाटून एका बाउलमध्ये ट्रान्सफर केली आहे. आता या चटणीसाठी तडका करूया. पॅनमध्ये एक दीड चमचा मी तेल घेतलेला आहे. त्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, उडदाची डाळ, सुकी लाल मिरची आणि हिंग घालून सगळं व्यवस्थित तडका करून घ्यायचा आणि आणि ही चुरचुरीत फोडणी त्या चटणीवर घालायची स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. अतिशय छान चटणी लागते. आता या चटणीमध्ये आपण शेंगदाणे कच्चे भिजवलेले आहेत, तर कदाचित तुम्हाला कच्च्या शेंगदाण्याची चव येईल असं वाटेल, म्हणूनच इथं आपण कैरीचं प्रमाण हे शेंगदाण्याच्या डबल ठेवलेलं आहे आणि हिरवी मिरची थोडीशी जास्त घालायची आहे. हिंग आणि उडदाची डाळ घातली की कच्च्या शेंगदाण्याचा अजिबात वास येत नाही किंवा त्याची चव सुद्धा लागत नाही. एकदा नक्की करून बघा. इथं कैरीच्या चटणीचा व्हिडिओ माझा कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.